इश्यू करण्यात आलेली आहे. दुसरी जी आहे ती महाराष्ट्राचे इलेक्शन कमिशन जे प्रतिनिधी जे आहेत, चीफ इलेक्टोरल ऑफिसर, त्यांना असणारं त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि तिसरी नोटीस जी आहे ती युनियन ऑफ इंडिया यांना देण्यात आलेली आहे. तिघांनाही उत्तर देण्याचं असताना सांगितलेलं आहे. मेन मुद्दा मी जसं म्हणालो की 6च्या नंतर झालेलं मतदान हे कसं करून घ्यायचं याच्या संदर्भातली गाईडलाईन त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि ती गाईडलाईन अशी आहे की जेवढी माणसं 6 वाजता लाईनीत उभे असतील त्यातल्या शेवटच्या माणसाला पहिल्या नंबरचं द्यावं आणि पहिला जो आहे त्याला प्रोग्रेसिव्हली नंबर त्या ठिकाणी देण्यात यावं, अशी असणारी परिस्थिती आहे. ती पद्धत फॉलो केली की न केली म्हणून आम्ही असणारा चीफ इलेक्शन कमिशनला पत्र लिहिलं होतं की याची माहिती द्यावी. त्यांनी उत्तर जे दिलेलं आहे की ती माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही. त्याच्यामुळे आता कोर्टाने त्यांच्याकडे ती माहिती उपलब्ध आहे का हे विचारायला सांगितलेलं आहे. आणि नसेल तर मग त्या मतदारांचं जे आहे 6 नंतरचं झालं की न झालं हा त्याच्यातला असणारा इश्यू आहे. आम्ही कोर्टाला असं म्हणतोय की हे मतदान मग झालेलं नाही, त्यावरती कोर्टाने योग्य तो निर्णय घ्यावा.
तुम्ही जो मुद्दा मांडलेला आहे की
एक हा 6 नंतर झालेलं मतदान जे आहे त्या संदर्भातला असणारा जो स्लिपचा रेकॉर्ड आहे तो रेकॉर्ड चीफ इलेक्शन कमिशनच्या ऑफिसमधनं जे रिप्लाय मिळालेला आहे तो आमच्याकडे नाही आहे. हा एक इश्यू आहे. आणि दुसरा इश्यू असा आहे की रिझल्ट्स इलेक्शनचे डिक्लेअर करताना पोल वोट्स आणि काउंटर वोट्स यांची जुळवणी झाली पाहिजे. यांची जुळवणी झाली नसेल तर मग रिटर्निंग ऑफिसर जे आहेत ते रिटर्निंग ऑफिसरनी तो सगळा दस्ताऐवज इलेक्शन कमिशनकडे पाठवला पाहिजे आणि इलेक्शन कमिशन जे जे डायरेक्शन देईल त्या डायरेक्शनप्रमाणे त्यांनी तो निकाल दिला पाहिजे. आम्ही कोर्टाला सरस तिथे हे म्हणालेलो आहोत की आरओनी म्हणजे रिटर्निंग ऑफिसरनी जिथे जिथे पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स जुळत नाही आहे ते सगळे मॅटर्स इलेक्शन कमिशनला पाठवलेत का, पाठवणं हे कंपल्सरी आहे का, याचं एक्झॅमिन करावं आणि पाठवले नसतील जिथे जिथे पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स डिफरन्स आहे तर तिथल्या मतदाराच्या संदर्भातलं किंवा निवडणुकीच्या निकालाच्या संदर्भातलं कोर्टाने योग्य निर्णय घ्यावा असं आम्ही कोर्टापुढे मांडले. कोर्टाने नोटीस इश्यू केलेली आहे.
2 आठवड्यामध्ये, 2 आठवड्याची मुदत दिलेली आहे. 2 आठवड्यानंतर पुन्हा हे बोर्डावरती येईल अशी परिस्थिती आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.